मित्रांनो, इमॅजिन करा, तुम्ही सकाळी उठता, तुमचा फोन जो आहे तुम्ही हातात घेता आणि फक्त 2 मिनिटांसाठी म्हणून तुम्ही Instagram app उघडता. पण ही 2 मिनिटे कधी तासांमध्ये बदलतात हे तुम्हाला पण समजत नाही आणि शेवटी तुम्हाला काय भेटते? निराशा. या स्क्रोलिंगमुळे आपली productivity कमी होते. तुम्ही Scrolling करत घालवलेला प्रत्येक मिनिट तुमच्या इम्पॉर्टंट कामांमधून कमी होत जातो. जर तुम्ही बोललात की माझ्याकडे माझे काम करायला वेळ नाही, तर परत एकदा विचार करा, कारण आपल्या सगळ्यांकडे 24 तासच आहेत आणि तरी पण आपण या स्क्रोलिंगमध्ये किती सारा time waste करतो, कारण आपल्याला त्या गोष्टीची आता लत लागली आहे, म्हणजे ॲडिक्शन लागलं आहे. या विषयावरती मला एक कोट आठवतो, "It is not that we have a short time to live, but we waste a lot of it." म्हणजे आपल्याकडे जगण्यासाठी कमी वेळ नाही, पण आपण त्यातला जास्त तर वेळ वायाच घालवतो. मित्रांनो, जर तुम्हाला आज Scrolling करणे हार्मलेस वाटत असेल तरी हाच मेन रिझन आहे ज्यामुळे तुमची energy, focus आणि हॅपीनेस कमी होत चालली आहे. तुम्ही इथं स्वतःचं एक्झाम्पल घ्या. तुम्हाला पण असं कधी ना कधी वाटलं असेल की Scrolling केल्यानंतर आपल्याला एन्झायटी वाटते आणि आपला कॉन्फिडन्स जो आहे तोही खूप कमी होतो आणि यामुळे आपल्यामध्ये कंपॅरिझनची भावना वाढत जाते. आपण स्वतःचं कंपॅरिझन दुसऱ्यांशी करू लागतो. तर याचं रिझन नक्की काय आहे? तर याचं कारण आहे, आपण ज्या Reels बघतो त्यामध्ये खूप परफेक्ट गोष्टी दाखवल्या असतात. लोकांची परफेक्टली एडिटेड लाईफ, कोणाची गाडी, कोणाचं मोठं घर, कोणाची एकदम एस्थेटिक बॉडी, या सर्व गोष्टी बघून आपल्याला इन्सिक्युरिटी वाटते आणि आपल्याला ही फिलिंग येते की आपण या लोकांशी कमी आहोत, म्हणजे आपण या लोकांशी कमी लकी आहोत किंवा कमी टॅलेंटेड पण आहोत. तर सर्वात मोठा प्रश्न, जर आपल्याला माहित आहे की स्क्रोलिंगमुळे एवढे सारे नुकसान आपल्याला होतात, तरी आपण ती का थांबवत नाही, का स्वतःला या जाळ्यातून बाहेर काढत नाही? तर याचं कारण मी तुम्हाला एका शब्दात सांगतो आणि तो आहे डोपामिन. डोपामिन तुम्ही कुठे ना कुठे याबद्दल ऐकलं असेल. हा एक फील गुड हार्मोन आहे. हा आपल्या ब्रेनमध्ये तेव्हा रिलीज होतो जेव्हा आपल्याला कोणते काम करायला मजा येते, म्हणजे आपल्याला हॅपी वाटते. इन शॉर्ट सांगायचं झालं तर अशा गोष्टी ज्या केल्यानंतर आपल्या ब्रेनला प्लेजर भेटतो, आनंद भेटतो. तर मग फक्त स्क्रोलिंगमुळेच आपल्याला डोपामिन भेटतो का? तर नाही, आपल्याला त्या सर्व गोष्टींपासून डोपामिन भेटतो जे करायला आपल्याला मजा येते, जसे की जिमला जाणे, खेळ खेळणे, गेमिंग करणे किंवा तुमच्या कोणत्याही आवडत्या व्यक्तीबरोबर बोलत राहणे. हो, या सर्व गोष्टींपासून तुम्हाला डोपामिन भेटतो. पण फरक एवढा आहे की स्क्रोलिंगपासून जो डोपामिन भेटतो तो खूप स्ट्रॉंग असतो, कारण आपल्याला तो डोपामिन मिळवण्यासाठी खूप कमी एफर्ट्स द्यायला लागतात. तुम्हीच बघा ना, तुम्हाला जिम केल्यावरती पण डोपामिन भेटेल, पण तुम्हाला त्यासाठी जिमला जायला लागेल, 1 तास वर्कआउट करायला लागेल, मग तुम्हाला तो डोपामिन भेटेल. पण स्क्रोलिंगमध्ये तुम्हाला तुमचा फक्त फोन उचलायचा आहे आणि Scrolling चालू करायची आहे आणि तुम्हाला डोपामिन भेटेल. किती कमी मेहनत आपल्याला यामध्ये करायला लागते. तुम्ही कुठेही Scrolling करू शकता, बेडवरती झोपूनही. म्हणूनच यापासून भेटणारा डोपामिन इतका ॲडिक्टेड असतो. तर आता वेळ आली आहे या चीप डोपामिन पासून आपली सुटका करण्याची. मी स्वतःचं एक्झाम्पल घेतलं तर मला पण Scrolling सोडून 4 ते 5 महिने झाले असतील. हो, म्हणजे आधीमध्ये मी कधी Scrolling करतो पण खूप कॉन्शियसली, म्हणजे मी हे म्हणू शकतो की मी या सवयीच्या ॲडिक्टेड नाहीये. तर मित्रांनो, मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन की कशी मी माझी ही लत सोडवली आणि तुम्ही पण ही खराब सवय सोडवू शकता.
आणि एक हॅपी आणि बिझी लाईफ जगू शकता. पण त्याआधी माझी एक छोटीशी रिक्वेस्ट आहे. माझे व्हिडिओज जे आहेत ते यूट्यूब खूप कमी लोकांना रेकमेंड करतो, कारण मी मराठीमध्ये व्हिडिओ बनवतो म्हणून खूप कमी रीच माझ्या व्हिडिओजला भेटतात आणि जास्त लोकांपर्यंत हे व्हिडिओ पोहोचत नाहीत. म्हणून तुम्ही या व्हिडिओला तुमच्या मित्रांपर्यंत, परिवारामध्ये आणि व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करा, जेणेकरून मी जास्त लोकांपर्यंत माझा मेसेज पोहोचवू शकेल. खूप कमी लोक असतील जे इथपर्यंत व्हिडिओ बघत असतील, म्हणून जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघताय तर तुमचे खूप खूप धन्यवाद. असेच व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला आपण पुढच्या व्हिडिओजमध्ये भेटू, तेव्हापर्यंत हेल्दी राहा, हॅपी राहा.